दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आढावा बैठक काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाचे नेते सहदेवजी बेटकर साहेब, संगमेश्वरचे तालुकाध्यक्ष दत्ता परकरजी आणि सर्व सन्माननीय असलेले पदाधिकारी, आज आमच्या बैठकीत आढावा घेण्यात आला आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात प्रचार प्रचारार्थ शेवटच्या घराघरापर्यंत आपला कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता महाविकास आघाडीबरोबर पोहोचला पाहिजे. आजच्या महाविकास आघाडी काँग्रेसच्या बैठकीत आम्ही असा निर्धार केलेला आहे, तिन्ही पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, बाळासाहेब थोरात या सर्वांनी जो काँग्रेस पक्षाला आदेश दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये एक एक आमदार महाविकास आघाडीचा निवडून आला पाहिजे, हा निर्धार आम्ही चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात केलेला आहे. येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत बबन यादव यांचं एक नंबरला तुतारी असणारा माणूस हे चिन्ह आहे. या चिन्हासमोर वीस नोव्हेंबरला सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त मतदारांना बूथपर्यंत आणून मतदान करून घ्यायचं आहे आणि आम्हाला पूर्ण आश खात्री आहे की चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून श्री प्रशांत बबन यादव हे कमीत कमी पंचवीस ते तीस हजार मताधिक्याने निवडून येतील.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी आढावा बैठक आज आम्ही आयोजित केली होती. संगमेश्वर तालुका अध्यक्ष मी आणि माझे मित्र लियाकतभाई, आमचे साई समयपदी बेटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आजची मीटिंग उत्तमरित्या पार पडली आहे. तीनशे एक बूथवर आमचे प्रत्येक कनेक्टिव्ह या चर्चा झालेली आहे आणि उत्तम प्रतिसाद प्रशांत यादवसाठी चांगलं वातावरण आहे आणि आघाडीत आमचे कोणतेही उणे दुने काही भेदभाव काही नाही. आमचं कार्यकर्ते मन लावून काम करते. बूथवर डोअर टू डोअर प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. आता आमच्या प्रचारात कोणत्याही अडचण आज तरी नाही आहे. आमचे कार्यकर्ते सक्षम नेतृत्व काम करत आहे आणि प्रशांत यादवला संगमेश्वर तालुक्यात जे विनायक राऊतला लोकसभेला पंधरा हजारचा लीड होता, तो लीड प्रशांत यादवसाठी राहील याची आम्ही आज गवाही देतो.
बाजूचा जिल्हाध्यक्ष तुळशीराम पवार. दोनशे पासष्ट चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आज जे महाआघाडीसाठी अनुकूल असं वातावरण आहे, या वातावरणाचा फायदा या ठिकाणी निश्चितच आमचे उमेदवार प्रशांत यादव सर यांना होईल असं मला वाटतं. देशात आज जे वातावरण आहे ते वातावरण पाहता प्रत्येक नागरिक या ठिकाणी एकदम संभ्रमित झालेला आहे, चिडलेला आहे. आज महागाई, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार, शिक्षणात होणारे बदल, परीक्षांमध्ये होणारे बदल, उदाहरण द्यायचं झालं तर तलाठी भरतीमध्ये दोनशे मार्काचा पेपर आणि गुण पडता पहिला आलेला दोनशे चौदा, म्हणजे काय ही अंधाधुंदी आहे. या ज्या गोष्टी पाहिल्या तर निश्चितपणाने असं वाटतं की या ठिकाणी देशातील जनता, महाराष्ट्रातील जनता चिडलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्र विकास आघाडीचाच सरकार या ठिकाणी येणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आमचे प्रशांत यादव सर विजयी होतील, ते सुद्धा आमच्या लियाकतभाईंनी सांगितलं वीस ते तीस हजारच्या लीडने विजयी होतील ही या ठिकाणी खात्री वाटते. धन्यवाद.
पासष्ट विधानसभा मतदार क्षेत्रातनं उभे राहिलेले मान्यवर प्रशांतजी यादव यांचा प्रचार आम्ही आज काँग्रेस म्हणून जोमाने करतोय. आज जवळजवळ आठ दहा दिवस आम्ही करतोय आणि आमची अपेक्षा हीच असणार आहे की त्यांनी भरघोस त्यांना भरघोस मतदान करून आमचे मतदार निवडून आणतील, ह्याच्याबद्दल अजिबात शंका नाही आहे. आणि महाविकास आघाडीचंच सरकार यावं अशी आमची खूप आशा आहे आणि येणारच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. धन्यवाद.
आज आम्ही चिपळूण संगमेश्वर दोन्हीही मतदारसंघाचे दोनशे पासष्ट मतदारसंघ आमच्या काँग्रेसचे अध्यक्ष लियाकत शाह साहेब, दत्ता पारकर साहेब या दोन्ही तालुक्याच्या अध्यक्षाच्या खाली आज ही मिटिंग दोन्ही कार्यकर्त्यांच्या दोन्ही अध्यक्षांच्या याच्यावरून कार्यकर्त्यांची मिटिंग आयोजित केलेली आहे. आज वरिष्ठ नेते म्हणून आज काँग्रेसचे मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. मीटिंग अतिशय माझे कार्यकर्ते सर्व या ठिकाणी दोन्ही तालुक्याचे उपस्थित राहिले. आपलं बहुमत चांगलं मांडलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रशांतजी यादव साहेब हे उमेदवार आहेत, हे महाविकास आघाडीचे तुतारीचे आहेत आणि या तुतारीला महाविकास आघाडीच्या आम्ही निवडून दोन्ही तालुक्याच्या मताने चांगले वीस ते पंचवीस यांनी आम्ही त्यांना निवडून देणार असं आमच्या कार्यकर्त्यांचे सर्वांनी आणि घरोघरी आम्ही सर्वांचा प्रचार केलेला आहे आणि करतोय आम्ही. आता उरलेले फक्त पाच दिवस आहेत. या पाच दिवसामध्ये प्रत्येकाने जावं, बूथवर जावं, अमुक ठिकाणी घराघरोच जावं आणि प्रशांत यादव आमच्या पाठीशी आहेतच, कुठेही ते कमी पडत नाहीच आहेत. घड्याळ हे निर्माण केलं होतं शरदजी पवार साहेबांनी, ते कुठेही गेलेलं, आम्ही घड्याळाला निवडून दिलं, आता तुतारी आलेली आहे, महाविकास आघाडी झालेली आहे.
चांगल्या लोकांना सहकार्य करा, मत करा, सर्वांना द्या. आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उमेदवारी मिळाली नाही म्हणून तरी नाराज होऊ नका, बंडखोरी करू नका, असा आम्हाला आदेश आलेला आहे. म्हणून आम्ही तो आदेश पाळलेला आहे आणि मनापासून प्रत्येकाच्या दोन्ही तालुक्यात चिपळूण संगमेश्वरमध्ये जाऊन सगळ्या घरोघरी जाऊन प्रशांत यादवची उमेदवारी आज आम्ही संपूर्ण फायनल झालेली त्यांनी आणि आज त्यांनी प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि निशाणी एक नंबरला आहे. एक नंबर हा प्रत्येकाला कार्यकर्त्यांना सांगून ठेवलेला आहे. पुढे त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस दिसणार, तिथं बटन दाबा, असा आम्ही सगळ्यांना घरोघरी आम्ही प्रचार केलेला आहे आणि खूप चांगली साथ आहे. आता येणारा महाविकास आघाडीचा सरकार हा आमचाच असणार आणि या सरकारासाठीच आमची तळमळ नऊ तालुक्यामध्ये आहे रत्नागिरी जिल्ह्यात. अनेक जरी उभावण्याचे जरी उमेदवार असले, राजापूरचा असेल, रत्नागिरीला असेल, आमच्या गुहागरमध्ये असेल या मंडणगड दापोलीमध्ये असेल, तरी आम्हाला त्यांची वरिष्ठ आम्ही नेते काँग्रेसचे म्हणून त्यांना गाठी भेटी देतोय, तिथल्या लोकांना आम्ही सहकार्य करतोय. आणि उद्या मंडणगडला सभा चांगली आहे, संजयराव कदमांनी लावलेली आहे, त्या सभेला सुद्धा आम्हाला सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे, तिथेही उपस्थित राहू आम्ही आणि तिथेही तुम्हाला चांगला प्रचार करू अशी तुम्हाला पत्रकार साहेब सगळ्यांना मी सूचित देतोय आणि मी इथं समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा झाली, लोकसभेत हात दिसला नाही. विधानसभा आली, विधानसभेत महा महाविकास आघाडीच्या पाठी तुम्ही धावताय. तुम्ही स्वतः लोक विधानसभेला इच्छुक होतात, तिथं काय झालं नाही. आता पुढे येणाऱ्या नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, असं काय ठरलंय का? थोडं आता वरती तुमचं झालं, आता आम्हाला इकडं काहीतरी शिल्लक ठेवा.
साहेब बघा, पक्षाचा आदेश आल्यापासून प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब आहेत, त्यांचे वरिष्ठ नेते आहेत. आम्हाला जे त्यांनी आदेश दिला आहे त्याप्रमाणे आम्हाला विधानसभेला, लोकसभा आमची नाही पण लोकसभेला महाराष्ट्रामध्ये खासदार आमचे झाले पक्षाचे काँग्रेसचे. या आदेशानुसार आम्ही नानाभाऊ पटोले यांना सांगितलं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विधानसभेला कमीत कमी दोन तरी घ्या, एक गुहागर घ्या आणि राजापूर घ्या. मग राजापूरची जर झालीच नाही तर चिपळूण चिपळूण संगमेश्वर घ्या. मग तिथं उमेदवार कोण आहे चिपळूण संगमेश्वर? मग मी स्वतः आहे सहदेव बेटकर, आणि मी तिथे फुल उतारलो होतो, माझी पूर्ण तयारी केली होती मी, पण काही कारणामुळे आम्हाला एक पण सीट सोडली नाही. आम्ही तरी पण पक्षाचा आदेश पाळलेला आहे, नाराज नाही आहे. येणाऱ्या ग्रामपंचायती असतील गावगावची भेट घेणार आणि उद्या समजा निवडून हे महाविकास आघाडीचे उमेदवार आम्ही निवडून दिले नाही, आम्हाला तुमचं काय आहे असा जर आम्हाला शब्द आला तर आम्ही त्यांची आमची स्वतःची पक्षाची तयारी आम्ही करणार. रत्नागिरी जिल्हा नऊ तालुक्यामध्ये मग ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद, नगरपालिका असू दे, हे आमची आम्ही तयारी करणार.
आता निवडणुकीला अवघे पाच दिवस शिल्लक राहिले. आज तुमची मिटिंग झाली तर काँग्रेस अचानक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नक्की कारण काय त्याचं?
साहेब, आमच्या दोन्ही तालुक्याची काय सगळ्या ठिकाणी मिटिंग आयोजित केलेली, आमच्याच पक्षाचा अविनाश लाड हा जिल्हाध्यक्ष होते, ते बंडखोरी केली आमच्या जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे. आमच्या आदेशाने नानाभाऊ सगळ्यांनी वरिष्ठांनी सांगितलं होतं बंडखोरी करू नका, आम्ही तुमचा काही नाही काहीतरी विचार करू. आज राजापूरला त्यांनी स्वतंत्र सगळं केलं की मला पक्ष देणार आहे तिकीट, आधी फॉर्म भरण्यापर्यंत त्याच्या दिवसापर्यंत होणार आणि पक्षाचा आमचा हा निशाणी आहे ती गळ्यात घालून ते राहायचे, त्यांना आशा होती, परंतु ती आशा पूर्ण त्यांनी झालीच नाही. मग स्वतःचा त्यांनी निर्णय घेतला की मी लढणार. त्यामुळे लोकांची नाराजी पण झाली. आम्हाला इकडे पाच उमेदवारापैकी दोनच नाही, महाविकास आघाडी आहे, आमची दोस्ती आहे, मग आम्हाला कुठेतरी एक तरी सोडावी, ती काहीच सोडल्या गेली नाही. त्यामुळे आम्ही कुठेच नाराज नाही. आम्हाला उद्देश आहे की महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आमची सत्ता महाविकास आघाडीबरोबर यावी आणि ती येणार, असा आमचा वरिष्ठांचा आदेश आहे मला.
बेटकर साहेब, आपण मगाशी तुम्ही जर बोलतात ना म्हणालात ना की मी जर कालच्या मिटिंगला आलो असतो तर तोडफोड झाली असती खुर्च्यांची, तो नक्की काय एवढे आक्रमकता का?
नाही नाही, कसं असतं साहेब, महाविकास आघाडीचे धडाडीचे कोणी असू दे, त्याच्यात माणूस बोलताना बोलतो, बोलून जातो. काँग्रेस आहे कुठे, ती काँग्रेस कुठे आहे? आता मला सांगा, आमची दोस्ती एकत्र आहे, तिघे भाऊ आम्ही एकत्र बसलोय, तो माणूस बोलताना बोलून जातो, त्याला भान नसतो. आणि ज्या ठिकाणी आम्ही जर असतो तिथे तर माझ्यासारखा माणूस अक्रम एकदम केल्याशिवाय राहणार नाही. पण त्याला तो भान नाही कुठे बोलायचं. मागच्या वेळेला सहा महिन्याच्या पूर्वी काल माझ्याकडे, मी काल गेलो नाही. आमचा आता बहुजन समाजाचे म्हणजे आमच्या सगळ्या बौद्ध समाजाचे, आम्ही पूर्वी जमान्यात आम्ही महारच होतो. आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला बौद्ध धर्म स्वीकारला, ठीक आहे ना, आम्ही महाराज बुद्ध झालो आहोत आम्ही. तुम्ही आमच्या इकडे आले आहे, बसेल दिलं, पाणी दिलं, आम्हाला हा शब्द नाही आम्हाला बोलायला पाहिजे ना. नवीन तुला मुलांना, आताच्या पिढीला नाही ना माहिती आम्ही पूर्वीच्या जमान्यात काय होतो, काय करत होतो, काय खायत होतो, ते आम्हाला नाही माहिती. असे ते अक्रमपणा चालत नाही. आणि ते अक्रमपणा काढे काली तिथं भाषणात झाली, काँग्रेस कुठे आहे की आज आम्ही त्याला काँग्रेसचा आमचा आहे की नाही. आमचा उमेदवार चिपळूण संगमेश्वरमध्ये आहे, तिथे आम्ही आजची ही बैठक अक्रमाची घेतलेली. दोन्ही तालुका अध्यक्षांना सांगितलं बाबा काही करा, सगळे जेवढे कार्यकर्ते दोन्ही तालुक्याचे आहेत एकत्र करूया, आपण चिपळूणमध्ये बसू, आणि ती मिटिंग आयोजित केलेली आहे. ती जर आम्हाला जर झाली ना, उद्याच आपल्या माणसाने कुठे जर बोलला तुमचा हाय कुठे, तर आमचा रत्नागिरी जिल्ह्यात काँग्रेस कुठे आहे ते आम्ही दाखवून देणार.
बेटकर साहेब, तुम्ही कुणबी समाजाचे पण नेते आहात. आज व्यासपीठ जरी वेगळे असलं पण आज महायुतीच्या सो सोबत कुणबी सेना आहे, तर त्याचा कितपत इफेक्ट होईल?
साहेब, कुणबी हा रत्नागिरी नऊ तालुक्यात कुणबी समाज पासष्ट टक्के ऐंशी टक्के आहेच. आमच्या समाजाचे मी जरी नेते जरी असलो तर ही गोष्ट पक्ष काढणं हा योग्य नाही आहे. कुणबी सेना काढली, बळीराजा काढली, आज नऊ तालुक्यात तळागाळ्यापासून पोचली पाहिजे होती. मी त्याला विरोध नाही आहे, काळा पक्ष, पण आज गाय गरिबापर्यंत गावागावाची भेट घ्या. नऊ तालुक्यामध्ये नुसतं वर काढाल, दुकानं काढाल, ते आम्हाला खाली जाणार नाही. आणि आमच्या आज इकडे पक्षी आहेत, उद्या उद्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आहेत, तिथं जाऊन लढा. आज तोच पक्ष आहे. शरद पवारांनी मला पण उमेदवारी दिली, तिथे जा. तुम्हाला नेतृत्व श्यामराव पेजेचं जर करायचं असेल तर नानाभाऊ पटोले आमचे आहेत, त्यांच्याकडे जा. हक्क महाविकास आघाडीचा मागा.